महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियमाच्या मध्ये जी तरतूदमध्ये तुम्ही जे फेरबदल करतात, उद्देश चांगला आहे.
झालं का जेवण?
मी एकच मिनिटामध्ये फक्त तुमच्याकडनं अपेक्षा हेच करतोय की एका ह्याच्यामध्ये जे अजून स्पष्टीकरण जे व्हायला पाहिजे, कारण सभापती महोदय आपण बघितलं असेल की याला एक स्वायत्तता आपण देण्याची भूमिका आपण या पूर्ण बॉडीला आपण दिलेली आहे.
संजय, हो सुनीलजी, जेवण झालं का? येऊन बस 5-10 मिनिटात बिल झालं की बोलवते.
लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणी असेल तरी देखील ते डायरेक्ट जाऊ शकत नाही, त्याला एक ढाचा दिलेला आहे. आणि मग ज्यावेळी काही असे अमेंडमेंट असतात ते सरकारकडे येतात, अमेंडमेंट करून घेतात, काय हरकत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न फक्त एकच मिनिटाचा असा राहणार आहे की एकतर तुम्ही मायनर आणि मेजर मॉडिफिकेशन उल्लेख केलेला आहे, नेमकं त्याची परिभाषा काय राहणार आहे? ज्या सुधारणा तुम्ही जे करण्याचं कारण जे कुठच्या करणार आहेत, म्हणजे डीपी प्लॅनमध्ये ज्यावेळी सुधारणा करण्याची भूमिका आपण घेतो त्यावेळी तो पब्लिक साईज व्हायला पाहिजे. 37(1) प्रमाणे आपण त्यांना नोटीस देण्याची ही तरतूद आहे, पण ती होत नाही. मग त्याला वास्ट ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही देणार आहात का? ती जी सुनावणी केली त्याला काहीतरी काळविधी असलं पाहिजे, ती त्यामध्ये तरतूद करणार आहात का? आणि हे करत असताना जे सिनियर मोस्ट ऑफिसर ह्याला डेझिग्नेटेड केलं पाहिजे. कारण काय झालेलं आहे की या नगररचनामध्ये जे तिकडचे असलेले MRTPचे असलेले अधिकारी त्यांना असं वाटते की आमची स्वायत्त आहे, आम्हाला काय कोणाचं घेणं देणं नाही, कोणी लोकप्रतिनिधी किंवा कोणी आले तरी आम्हाला काय सांगायचं नाही. म्हणून तशातलं करून व्हॉइस पब्लिसिटी देऊन वेबसाईटवरती आणि पब्लिक डोमेनमध्ये या गोष्टी आपण अंतर्भूत करणार आहात का?
Very good.